झाले का इलेक्शनचे आपले काम?
झाली. हे बघ, मी सगळीकडे बॅनर लावलेत. बाबा, तुम्ही लावले ना बॅनर वगैरे सगळीकडे?
हा, सगळे का फार.
आणि हा, आणि हे बघ, मी पण घरोघरी जाऊन सांगितलं की मत माझ्या बहिणी सीमालाच द्यायचं म्हणून.
हा, आणि पैसे बिशे वाटले का थोडे?
अगं पैसे वाटले, थोडे वाटायचे आहेत, ते पैशाचं काम आहे, तुम्ही रात्री करून टाका काय.
हा,
आणि हे बघ, ह्या वेळेला आहे ना आपणच जिंकून येणार बघ.
आपणच आलो पाहिजे ना. थोडी दारू बिरू पण दे माणसांना.
सगळं फार दारू देऊ, लुगडे देऊ, काय द्यायचं ते देऊ.
अगं
नाही म्हणजे आपणच आलो पाहिजे, गुलाल आपलाच पाहिजे.
हा
मग
नुसतं
हा हा हा
दिले घेतल्याशिवाय निवडून येणार आहे का?
काय, हा, नुसतं काय गाव गोळा करायचं आणि उपयोग काहीच नाही
हम्म
नाही नाही,
त्याचा.
हम्म.
त्यांना खाऊ घालायचं आणि ते दुसरं.
ऐक ना, आता हे आपले उद्या काय करूया आपण, उद्या घरोघरी जाऊन पण आपण तिघ जण पण जाऊन सांगूया की मत सीमाला द्या म्हणून.
बोल ना. जाऊ. हा, उद्या कशाला, आत्ताच जाऊ लगेच.
अगं आता कशाला लगेच, आता लय वेळ झालाय आणि आम्ही ना लय थकलो. तू काय घरामध्ये असतेस. हा, आणि हे बघ, कोणी काय भडकवलं तुला, काय सांगितलं की तू तुझं तिकीट मागे घे, अजिबात माघार घेऊ नको, समजलं ना?
माघार घे. नाही ग, मी कशाला माघार घे, मी उभी कशाला आहे?
आणि आता आहे ना, कसं ना, लेडीज लोक जे असतात ना त्यांना फर्स्ट आहे ते, त्यांना खूप सारे अधिकार आहेत, हक्क आहेत.
फर्स्ट
हो,
आणि तुला माहिती आहे का, सरकार सुद्धा लेडीजच्याच बाजूने आहे बघ, त्याच्यामुळे
बाजूने आपणच येणार आहे, आपणच येणार आहे.
ते काय करते, पैसे देऊन आणि माघार घ्या म्हणते.
हा हा असं आहे ते.
आपण माघार नाही घ्यायची.
असं घेऊ नको बाई, एक नंबरनच येणार.
हा असं, हा एक नंबर.
मला उभं राहायचंय, माघार थोडी घ्यायची आहे.
आणि बघा ना बाबा, आपली सीमा शिकलेली आहे,
हा,
मग
सुशिक्षित आहे आणि सगळे लोक तुला मानतात बघ. त्याच्यामुळे तू आहे ना तुझं तिकीट मागं घेऊ पण नको, कोणी किती पण काय पण धमक्या देऊ देत.
नाही, तुम्ही गुलाल बिलाल आणून ठेवा, आपणच येणार आहे.
बोलत आणणारच, ठीक आहे.
सगळं आपण करणार नाही करणार.
हा
आपण
करायचंच मग
हा.
जे कामाला आलं ना ते काम फिटच करणार.
आणि हा, तुम्हाला एक गोष्ट कळली का, आपल्या गावामध्ये आजपर्यंत एक पण लेडीज उभी नाही राहिलेली.
काय आपण आहे.
एक पण
पहिला सुरू.
अरे मग तुम्ही सपोर्ट केला म्हणून सगळे, कारण एकामेकाला सपोर्ट केल्यानंतर पुढे नाही तर काहीच नाही.
लेडीज उभी नाही. हा, नाही तर काहीच होणार नाही, ते पण बरोबर आहे. नाही नाही, आपण हरायचं नाही, आपण जिद्द ठेवायची,
नाही
अहो, करायला जास्त लागत तेव्हा माणूस येतो
कळलं ना?
मग
पटापट.
हा, ते पण बरोबर आहे. हे बघा,
चल मग
आपण जर
जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना तुमच्यासारखे, तुम्ही त्यांना पण सांगा की माझ्या पोरीलाच वोट करा. काय, मी पण सगळ्यांना तेच सांगितलेलं आहे.
त्यांच्या फार पाया पडन बाबा, पण यायलाच म्हणते.
हा चल, हा जाऊया आपण.
चाल, जायचं का मग?
आणि काय नाही, आपली सीमाच येणार बघा निवडून, ठीक आहे.
हा,
पण येणार, गुलाल बिलाल आणून ठेवा फक्त, आणि दारूच्या बाटल्या द्या बरं का.
आणणार ग, चल चल. हो हो हो, चला.
चला. अगं आपण दोघीच बसलोय, कधी येणार आहे
हे बाबाचं ना असंच आहे, मी सांगितलं होतं सगळ्या जे पुरुष लोक आहेत ना आपल्याकडे, जे चांगले थोडेसे बोलू शकतात, थोडंसं आपलं काम करू शकतात, आंदोलनाला उभं राहू शकतात.
मग? सभेसाठी
अहो ते येणार आहे, सगळे लोक बोलावले.
कशासाठी येणार आहे, काय येणार आहे?
हे मतदान करता
नाही ना, असं सांगितलं का सभेसाठी, आज सभा आहे,
हे बघ,
सभेसाठीच बोलावलं, पण बैठक तर बसणार आहे का नाही?
मतदान कुठे मध्ये? सभा म्हणा ना मग.
मग बैठक बसणार ना?
काय घेऊन बिऊन आलात का सकाळ सकाळ?
नाही नाही, घेऊन
जर बाबा तुम्ही जर घेतलीत ना ती जोपर्यंत निवडून येत नाही ना, इलेक्शन होतं तोपर्यंत घेतलीत ना, तर याद राखा.
हा, मी आज सगळा पुकार केली, ते येणार आहे
कधी येणार आहेत मग?
तोंडाने बोलून जाशाल.
आता लगेच.
नमस्कार. वा वा वा.
नमस्कार नमस्कार नमस्कार,
नमस्कार नमस्कार, बसा ना.
नमस्कार.
तुमचीच वाट बघत होतो, बसा की.
हा
आमची काय बरं?
हा हा, तुम्ही कसे त्रिमूर्ती आहात ना या गावातले, धडाडी पुरुष म्हणजे नाही का?
एक दराडीचे माणसं आहे ना, म्हणून आम्ही बोलावले.
आणि ते सभेसाठी पाहिजे ना सगळे, आम्ही दोघीच काय करणार आहे?
बरं बोला, काय काय नियोजन आहे तुमचं?
बाकी तुमच्या घरीदारी सगळं व्यवस्थित आहे ना?
मा एक मत आहे
हा
थोडं मागे सारखं तुम्ही.
बघा बाबराव, मा एक मत आहे.
हा हा.
हा बोला.
चालू वर्षी ना लोकांचं वोट माग जात आहे, तुम्ही थांबाय पाहिजे.
हा. हा.
हा.
याच्यासाठी तुम्ही आले का?
म्हणजे कारण जेतेच मला मग शिरपतराव तू फॉर्म टाक, फॉर्म भर, फॉर्म भर. कारण बरचच्या गावाचा कल माग फिरला.
हो.
मग तुम्ही कोणा कोणा भरले?
भरला कोणीच नाही, लेडीज मध्ये फर्स्ट मी भरला या टायमाला.
तू भरलाय का?
हे नमून घे जरा, थांब. मी काय बोलत होते, राहा की तुम्ही उभं, काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला. पण कसं माहितीये का, आपण थोडस समजून घेऊ नाही का?
बरं मी काय म्हणतो आता, तुम्ही निवडून तुम्ही काय करू शकता?
बाय माणूस काय करणार आहे?
काय करू शकता?
जगासाठी कल्याण, जगाचं कल्याण.
काय करू शकतात?
हा, काय नाही, खरंय ते बोललं ना, ते काय चुकीचं बोललं नाही.
ते काय चुकीचा बोलला नाही.
बायांची काय काम आहे?
बायांची काय काम आहे?
चुली पुढं भाकऱ्या
चुली पुढे भाकऱ्या थापायच्या, भाजी
नाही,
थापायच्या, भाजी भात
भात
ओ
बनवायचा.
बनवायचा.
गंगा, असं नका बोलू, असं नका बोलू. एक बाई जे करते ना तो एक पुरुष सुद्धा नाही करू शकत, समजलं ना?
बाय बाय
काय करू शकत नाही.
बरं, राहा तुम्ही गरोदर, राहा तुम्ही गरोदर.
बायला चूल आणि मूल, चूल आणि मूल सोडून काय येत नाही.
हा हा, नाही येत ना?
हा,
हा, तुम्ही बोलता तुम्ही सगळं करू शकता, मग राहा ना तुम्ही गरोदर. अरे एक बाई 9 महिने पोटामध्ये घेते, त्या पोराला वाढवते, नंतर जन्म देते, आणि तुम्ही म्हणताय ती बाई काहीच करू शकत नाही. अरे मला लाजा कसं वाटते नाही?
तेवढंच काम आहे बायाचं.
हा, म्हणजे तुम्ही आमच्याशी भांडायला आलात का?
नाही, भांडायचं कशाला?
हा मग
उलटा आम्ही म्हणतोय तुम्ही आपल्या कशाला गावामध्ये इज्जत करून काढून घेताय.
बाबा उद्या गावात भांडण झालं, पोलिसाकडे जाणे, कोर्टला जाणे.
आम्ही आहे, आम्ही आहे, कशाकडे जाऊ द्या.
अरे पण तुम्ही असं का विचार करताय? तुम्हाला असं नाही वाटत का आपल्या गावामध्ये एक बाई निवडून अरे आता जी लेडीज आहे ना त्यांना हक्क आहेत, अधिकार आहेत, सरकारचा सपोर्ट आहे.
तो भारी ना.
तुम्ही का समजत नाहीये? एक सीमा निवडून आली तर.
बरं मी काय आता ऐका ना, मी काय बरं आता इलेक्शनला तुम्ही उभे राहिले बरोबर,
हा
हा,
मग तुमच्याकडे एवढा पैसा आहे का उभं करताय?
आहे, म्हणून आम्ही उभे आहे ना.
पैसा आहे का तुमच्याकडे?
आमचे तोंड गोडे.
हे बघा मत हो
मी काय तो पाण्याने पास वाटायला लागतो.
हा, इलेक्शनला
आम्ही वतू वतू दोन माणसं ठेवले, त्याच्यासाठीच ठेवलेले
माणसं सांभाळावं लागत आहे.
पैसा वाटायला, आणि नुसतं पैसा वाटून काय कामाचं आहे?
वाटायला. पैसा नाही, तुमचे आडलेले काम आहे सगळे आम्ही करणार आहे.
तुम्ही काय करणार आहे
हे
तुमचे
काय काय
बघा,
आडलेले काम
बाबूराव? जाऊ दे आता, माय बायको दोन वेळ तरी गेली, हे काय काम करणार आहे?
काय बरोबर
हे आडलेलं
आणतो
आओ आओ
आडलेलं माझं काय काम नाही दाखवणार सांग.
सांगा.
शिल्पा, अहो पण सीमा शिकलेली आहे, तिला सगळं नॉलेज आहे, तिने मुंबईवरून शिक्षण केलंय.
मग तिला म्हणा शिरपतराव बायको तीन वेळ झाली
हा,
2 दिवसांनी तुम्ही निवडून या, तुमची बायको आणते.
अहो काय आहे तुम्ही कुठला
निवडून आल्यावर अरे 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 आता
मग कसं काय, मग मदत
तोवर याला काय खायचं?
आणायला पाहिजे होती. काय खायचं त्यांनी
आमच्या इथे जेवायला
अरे पण घरचा प्रश्न तुम्ही इथं काय मांडताय? मी तुम्हाला
मग?
याच्या करता
सभा कशासाठी बनवली आपल्या इथं? नाही बोलवलं कशासाठी?
इलेक्शन आम्ही उभं काय
हा, अरे मला असं वाटलं तुम्ही एवढं लेडीज बद्दल
हा?
हा तर आम्हाला बोलायला आला. अहो तर आमचे दोन बाय उभे आहे, त्या पाडायच्या लवकर या म्हणा.
काय
हाच म्हणला
एकच बाई उभी,
तर प्यालास की काय?
पाडायचे नाही मला.
एकच बाई उभी
पाडायची कशाला आहे
बाई उभी म्हणजे तुम्हाला पोरगी नाही बोलता आली का?
नाही म्हणलो, आमची पोरगी उभी
बाया म्हणला, बाया बघा
हा
दादा, पाडायची
इकडे छान आहे.
पोरगी म्हणलो आमची
कशाला आहे
पाडायला या बरं, पाडायला.
मी. तुम्ही काय असे बोलत आहे?
हा
पोरगी उभी केली,
दादा? सांगितलं होतं पिऊ नका, तुला बोलायला लक्ष ठेवत जाय.
पाडायला या म्हणला का नाही?
मी काय बोललो, आम्ही काय येतून आलोय तो म्हणा बाया पडायच्या आणि आम्ही आम्हाला लढायचंच.
पाडायला नाही.
कुठं पाडायच्या?
हा
अरे ऐका, तुम्ही हे त्रिमूर्ती आहात, तुम्हाला सगळी गावातली शहरातली सगळी तुम्हाला माहिती आहे, गावामध्ये कोण राहतं कोण, जनगणनेपासून तुम्हाला सगळं माहिती आहे.
हाय हाय हाय.
हो
म्हणून तिघांना मी इथं बोलवलं इज्जतीने, का तर सीमाला तुम्ही निवडून द्याल म्हणून. तुम्ही उनी दुनी करायला बसलात.
हा
काय करणार सीमा निवडून
आम्ही कुठं उनी दोन्ही करतोय?
निवडून आल्यानंतर
हा,
हा तुमचा बाप उनी दोन्ही करतोय ना.
समजल.
अरे त्याला मार गोळी.
हा तुमचा बाप आहे ना, मला काय म्हणला माहितीये का, मी गपचूप 5 लाख रुपये तुला देतो, तू उभा राहा.
हा.
पाच.
यो बाप तुमचा.
ए बाबा, काही डोकं बिकं फिरलं की काय तुझं?
जाऊ दे, ऐक नाही
घालू डोक्यामध्ये
मी मावाली
अगं अगं ते खोटं
दगड.
केलं केली तुला 5 लाख रुपये दिले.
बोलत असेल काय माहिती. जाऊ दे, ऐका आता हे सगळं सोडा.
हा.
उभी मी आहे, तुम्ही फक्त मत द्या मला, निवडून आणा.
हे बघा,
नाही नाही शक्य नाही.
नाही नाही.
अहो तुमचे काम होतील सगळे.
तुमची घरकुल योजना आहे ना.
माझ्या आत्ताचे काम नडेल ते पहा.
काय काम नडेल तुमच्या बायकोचा?
माझी बायको नाही 3 वर्षापासून.
दुसरी बायको करा, दुसरी बायको करा.
द्या चला, द्या चला.
अरे शिरपत, ए श्रीपत,
हा, मग द्या दुसरी बायको करून त्याला.
निवडणूक होऊ द्या.
अरे बायकोचा आणि इलेक्शनचा काय संबंध?
मी सरपंच झाले, मला कुणी बायको दिली?
हा हा.
हा
कुणी बायको दिली?
हा रस्त्यावरच आहेत, रस्त्यावरच आहे
हा, हे खरं आहे.
म्हणजे तुम्ही आता व्हायचं का
बायका.
तुमची सरपंच बायको द्या.
सरपंच?
हा मग
अहो काय बोलताय, उभं आहे आम्ही, आम्हाला तिकीट भेटलंय ना.
अहो बाबूराव, तुम्ही तरी काय बोला तुमच्या मित्रांना.
काय आता काय करू आता त्याच्या बा पहिलं बोल त्याच्या मागेच आहे आम्ही.
तुम्ही अहो त्याला समजून सांगा तुम्ही.
त्याला सोडता येत नाही ना आम्हाला पण.
अरे पण लेडीज लोकांचा हक्क सगळ्यात जास्त आहे. त्यांनी जे पण काही समजा त्यांनी काहीतरी अर्ज केला, आम्हाला घरकुल योजना द्या, संडास बांधून द्या, रस्ते बनवून द्या, तर सरकार मान्य करतंय ना.
मी काय होतो समजा ऐ तो म्हणणं खरंय.
लेडीजने पुढाकार घेतल्यावरती तुम्हाला का समजत नाही?
उद्या हिला काय काम आहे? तिच्या घरी पोरडत ती पोर पाहिजे का ते काम पाहिजे?
हा
अरे बाबा, मी बहीण आहे ना तिची मोठी, मी बघीन ना.
आम्ही कामाला बाया लावू, बहीण आहे माझी.
नाही नाही, तुम्ही बघाल. सगळ्यात महत्वाची समस्या आता एक सांगू तुम्हाला.
हा
गावात समजा एखाद्या माणसाचा ऍक्सिडेंट झाला, हा, आणि ही बिचारी जर समजा त्या पिरियडला गरोदर असेल तर ही त्या माणसाची सेवा करायला जाईल का?
हा हा. अरे मग तुम्ही, अरे
मी दुसऱ्याला पाठवल, हिला पाठवल ना मी.
असं कसं काय?
आम्ही त्याच टायमाला नाही, मी त्याच
तुम्हाला निवडून दिलं तर तिथं जाणं भाग आहे.
अरे मग तुम्ही लोक, अरे अगं तू गरम नको होऊस.
टायमाला गर्भधर कशी राहील?
अरे पण तुम्ही एवढे आहेत ना आमच्या सपोर्टला लोक.
हे प्रत्येक कामाला आम्ही पुढे पुढे कसं काय जायचं?
हा पगार देऊ तुम्हाला, पगार पगार शिरप्या.
काय आम्ही का काय एवढं का भिकारी का पगार तुमच्या सगळं
हा
लय पगार
घर बांधून देऊ का एखादं?
घरी आहे आमचा बंगला आहे.
हे बघा, तुमच्या घरात संडास आहे नाही?
फक्त एवढं
आहे
संडास देतो की बांधून?
सहकार्य करा, निवडून द्या.
आहे संडासचं बांधले सगळं सगळं काय
बांधलं काय तुमच्या घरी?
हा संडास बांधलेलं आहे.
आहे
फक्त अडचण तेवढीच आहे बायकोची,
याला बायकोची अडचण आहे.
हा त्याला मोठी समस्या ती
तेवढी अडचण दूर होईल का तुमच्या जगात?
अहो
जर त्याची समस्या सॉल्व्ह केली
हा.
हे बघा, बरं
तर तुम्ही उभं राहा.
आम्ही तुमच्या मागे लागलो, आम्ही
बर बर बरं.
तुम्हाला निवडून हा तो लग्न व्हायला का?
तुमच्या मागे लागलो.
काय बाब्या, तुला काय माझ्याबद्दल काय माहिती नाही का?
आज झालंय ना बाबा, ए आज झालंय ना.
आता काय याच्यासाठी डोळ करता का तुम्ही?
बरं ऐक, बरं ऐक, बरं मी काय म्हणते ऐक, बायको देतो तुला.
हा.
आता हे मोर्चे बिरचे काढले ना, त्याच्यातली अगदी चांगली बाई जी असेल ना, जे आपल्या हाताखाली असणार, ती देतो मी तुला.
हा.
पण
शमतू सारखी बहीण अशी मशी
हा अशी चिचकोळ्या तोंडाची. हा.
काय रे बाब्या, तुझी काय सवय गेली नाही का मला बोलायची?
मला तुझ्या तोंड आवडत.
हा.
बरं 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 ऐक, एक बाई देतो तू.
मी लय पुरी पाहिल्या, लय पुरी पाहिल्या, एका एक चिचकुळ तोंडाची ती केली पण ती राहिली नाही.
लाकड्या तोंडाची. असं का?
चपट्या तोंडाची आणता का आता मग?
बरं मी काय म्हणते, देऊ तुला दुसरी बायको करून, पण आमचा साथ तर द्या तुम्ही.
आ चिचकुळे तोंडाची.
हा
ए तुझी तयारी आहे का?
ए काय करतो
ती बायको करून द्यायचा तुझी तयारी आहे का?
मग देऊ निवडून यायलाच मग काय
मग आता द्यायलाच पाहिजे.
मला
द्या आम्हाला
कायला पैसे खर्च करतो,
निवडून आणा.
आडो द्या 10-10 हजार रुपये.
कायला पैसे खर्च करतो आम्हाला?
आता लगेच कसे देणार तुम्हाला?
देऊन टाक, देऊन टाक, जाऊ दे.
अगं थांब की, लगेच कसे देणार पैसे?
काय मग आता वाटावं लागतील ना.
मग
शायला तुला काय लाज बीज वाटते का नाही?
काय काय
हा खुशाल म्हणतो ऍडव्हान्स द्या मला.
म्हणजे तुला बायको भेटायला लागली की लगेच ऍडव्हान्स घ्यायला तयार झाला का?
पाहिला त्याच्या शेतून फुटत नव्हते, स्वतःचाच मित्र फुटला.
हा अरे कळतं का? तो मुस्कडा एक लावून.
अरे गंगाराम हात हात वाचा चान्स राहतो.
होय.
मतदार काय मध्ये मतदार?
हा गेला ना. हा
हा?
हा
होय.
अरे ऐका, उद्या आपल्याला जायचंय, सगळ्यांना घरोघरी जायचंय इथं सांगण्यासाठी की सीमालाच मत द्यायचं म्हणून.
हा हा.
ठीक आहे, दुसरं कुणाला द्यायचं नाही.
नाही नाही.
तुम्ही उद्या सगळे आमच्या बरोबर चला. मग
एक जीवाना चला भाऊ, एक जीवाना.
शिवाची निशाणी काय?
हा कमळ.
निशाणी
गोदडी गोदडी ठेवा गोदडी.
अहो, काय तुम्ही पण.
नारळ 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 रे नारळ.
नाही नाही, आपण ठेवले कमळ.
कमळ
ठीक
कमळ कमळ.
हा कमळाला फुल काय
आहे, हा कमळ ठेवलेले आहे.
कमाल ठेवलाय ना?
हो.
हा.
फुलवलं कमळ म्या
बोलावलं. हा
हे का बे?
फुलवलं.
तू का कोण मत देताना तीच मी बघतो.
ए ए हा शिरप्या
तू आहे.
हराम गोरा कळतं का तुला?
निवडून आम्हीच येणार आहे, आम्हीच.
आईला एका विचारानं गावात बाहेर आलो आणि लगेच पलटी खायला लागला का? तू उठतो काहीच ना.
अरे नाही अरे मारा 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 का?
अरे अरे काय करता तुम्ही?
अरे
उठे बाबी.
अरे गंगा ऐक ना माझं.
इथं मारा मारा नका करू.
आईला कसं निवडून येत आहे तेच बघतो मी.
अरे गंगा ऐक ना, आम्ही पगार देतो तुम्हाला, असं करू नका.
काय पगार नाही फिगार नाही पाहिजे.
आम्ही काय गडी का तुमची?
हा
आम्ही गडी तुमचे?
चल पुढे.
आपलं वक्त तेवढं एखादी परचरा बाई चांगली असते ना.
हा तू आमच्या बाजूने ये, आमच्या बाजूने.
नाही काय करा मी
ए तू आमच्या बाजूने ये की मग जरा.
नाही
हा अरे गंगा ऐक तरी
चल पुढे.
जाऊ दे, निवडून आपणच येणार, जाऊ दे, आपणच निवडून येणार, जाऊ दे, कशाला त्यांना घेतीये.
माझं. काय मस्ती आली या हरा नाही नाही हराम करून किती मस्ती आली बघ ना. हा बघ तर खरं, आपण म्हटलं चल तिघ जण आहे, त्यांना सगळी गावची माहिती आहे म्हणून मी म्हंटल की चल यांना घेऊया आपण.
त्याला माज आलाय पैशाचा. ऐक ना, ऐक ऐक ऐक, त्यांच्यातला एक माणूस फुटत नव्हता, एक फुटला ना आपणच निवडून आले, कशाला विचार घेते, फुटला ना तोच, बोला ना 10,000 दे.
हा कोण फुटणार आहे माणूस? हा शी, असं वाटलं कुठं यांना बोलवलं आणि आपण यांना घाण करून घेतली ते खरंच.
चल जाऊ दे, आपणच निवडून.
त्यांना काय अंधारात पैसे दिले तरी नाही.
तुम्ही दारू पिऊ नका जाऊ तिथं.
आणि तुम्हाला काही कळतं की नाही, बाई उभी राहिली म्हणजे काय तुम्हाला सांगायचं ना पोरगी उभी राहिली म्हणून.
हा ना.
हा एवढं पिऊन गेलेलात काय?
हा, बाई म्हणायचं, पोरगी म्हणायचं, बाई म्हणायचं.
हे बघ मी सांगते, तू हार मानू नको सीमा, उद्या हेच लोक आहेत ना आपल्या पायाशी येणार आहेत, समजलं ना?
मी नाही मानणार आहे.
चला चला, उद्या इलेक्शन आहे ना, उद्या बघूया.
याने किती उड्या मारल्या.
या
तोंडाला लावू नका, तोंडाला लावू नका.
सीमाचा विजय असो.
विजय असो.
हा
हा, आपलाच विजय बोललो तर आपलाच विजय होणार आहे. ते कुठे गेले तीन चक्री?
हा ते नंतर येणार आपल्याला माफी मागायला.
ते त्यांना बोलू नको जरा.
येणार आहे, बरं आहे.
हा
आपली बाई आली ना.
या हे तुला पण खूप, हे तुला पण खूप अभिनंदन.
तुला पहिलं पहिलं
हा.
बघा
अगं माझ्या गळ्यात तरी पड. आपण बोललो होतो ना
बोललो
राम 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 राम.
सीमा निवडून येणार.
गुलाल लाडू राहिले.
अरे वा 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 वा
गुलाला गुलाला. अरे
बस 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 बस, नाही नाही
तू निवडून आली, तुम्ही ते करते का?
अरे
वा
अरे
वा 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 वा.
बस बस, लय आनंद झाला, लय आनंद झाला, आम्ही भेटलो
अरे अरे मला वाटत तुम्ही दोन काय पण या पाट्या बरोबर का?
बरं
मी चार मात्र मारून घेतली तुमच्याकरता.
सगळ्या तुमच्याच मुळे आलो आम्ही.
हो
हा
होय, मी इतका जोर लावला, इतका जोर लावला तो फार घाम फुटतो, तो जोर लावला, घाम
हा गाग्याला आम्ही सोडून दिलं. हा
किती खोटं बोलतायत बघ,
फुटतो, जोर लावला.
गाग्याला सोडून दिलं आम्ही.
लय जोर लावला.
चार मात्र आपण.
हा ना, बरं झालं.
अरे काय नुसतं खायला पुढं होता, पण मत द्यायला पुढं होता का?
आले
बरं मी काय ते आपलं पहा आता, आपलं पहा.
काय झाल्या
हा हा, सगळं अंगाला लावा त्यांच्या अंगाला, आपलं
इथे असो इथे
काय रे मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांनो,
निवडून आलो, अंगाला लावा.
काय काय झालं?
गेल्या वेळेला सभेला आलात आणि आमची उनी दुनी काढली, तिला नाही नाही ते बोलत.
हा
तू पण काय कमी नाही आणि तुला पण बायको पाहिजे होती आणि तू तर घेऊन गेलास नाही का?
आणि तिघांना आम्ही काही देणार नाही, तिघांना
म्हणजे आता निवडून आले
मी तर
काही भेटणार नाही.
हा?
आम्हाला
नाही नाही, आता आता सीमा आमची निवडून आली तर तिच्या नाचाला
सगळ्यात पहिल्या मत
याच्यामुळे पट्ट्याची जीवर, पट्ट्याची
आलात काय लगेच?
याच्यामुळे
जीवर, पट्ट्याची जीवर.
आता पुढे नाचू राहिले का?
अहो, त्या टायमाला काय
हा
सगळ्यात पहिलं मत मी दिलं.
उडदुड करते
दाखव दाखव ना निशाणी.
नाचू राहिले,
हे काय
आणि कशावरून तू तू सगळ्यांना घेऊन गेलतास ना ह्या दोघांना? हा
मग ह्यांच्या घरातली मत सुद्धा मी द्यायला लावली.
मत नाही द्यायचे म्हणे, काय कोणी दिले नाही, आम्ही आमच्या याच्यावर आलेलो आहे.
तुम्ही आता गावात कसे राहता ना ते पण बघतो.
तुम्हाला आता गावाच्या बाहेर नाही, तुमचे काम पण नाही आता.
हा हा, तुम्हाला काम पण नाही.
बस
झालं गेलं इसरून जायचं.
तिकडे
नका लावू आम्हाला, आम्हाला नका, आमच्या याच्यात नाही,
लाला
आला
नका नका, आमच्या माणसाला कशाला लावताय?
ए लाला, बाप वाढला, बाप बाप वाढला.
बाप निवडून आला, बाप निवडून आला.
हा ए शिरप्या,
अरे वा वा,
आनंद झाला, आनंद आनंद.
तुला काय गरज होती त्या माझ्या बापाच्या अंगावर टाकायला गुलाल?
नाही नाही,
हा
पोरगे पोरगे सरपंच, पोरगे सरपंच.
उमेदवाराचा बाप आहे ना.
पण आम्ही आलो निवडून, तुम्ही काहीच केलेलं नाही.
तुम्ही निघा, तुम्ही निघा,
जा आता.
अहो आम्ही
निघा, तुम्ही निघा.
बरं आता पार्टी नाही ना, पार्टी
सहकार्य केलं.
लय आनंद वाटला बरं का, लय आनंद वाटला निवडून आले.
पार्टी पार्टी.
हा
मला तर इतका आनंद झाला उमेदवाराला मिठी
ए, नको नको नको, आम्ही भेटलो.
हे बघ गंगा, लांब
मार.
तू तिच्या बापाला धर, तू तिच्या
लांब लांब.
हा तुझ्या बापाला कोळी मार, तुझ्या
बापाला धर.
हा
बापाला कोळी मार.
काय त्याला कवळी मारतो.
नाही, तेव्हा तुला बोलत होतास ना लेडीजला कशाला मत द्यायचं, ती काय करते, चुलानी मूल भरायचं.
आता आम्ही काय काय करतो ना ते बघायचं.
आता कसं तुला कळालं रे?
या
हा
बाय जिती,
दोघांना शेदी या.
बायला बाईचं राज्य काय राहते?
बाय बाय जिती, निवडून आली बाई, बाई निवडून आली, निवडून आली.
हम्म? तू माझ्या काय खांद्यावर हात टाकतोस?
या.
हा मेल्या मुर्द्या.
हा का कसा चान्स घेतो?
बरं संध्याकाळी संध्याकाळी पार्टी कुठे आहे?
घरी तुमच्या पार्टी करा, जा आता घरी
आलो घरी.
शेण खा शेण, शेण खा शेण.
पार्टी, घरी आता आम्ही काही देणार नाही.
कसं आहे माहितीये का, झालं गेलं इसरून जा, आपण एकाच गावची.
हम्म.
हा चालूच
ऐक ना,
एक मिनिट, मी नगरसेविकेला विचारते तिचं काय म्हणणं आहे.
राहते राजकारण.
बाई काय करायचंय सांग बघू.
इचरा इचरा.
काहीच नाही, आता आपण आपल्या घरी पार्टी करू, यांना पडू द्यायचं, यांनी आपल्याला मत दिलेलं नाही.
नाही असं नाही, असं नाही. बरं मी काय म्हणतो, ते पार्टी नाही का, पण ती तेवढी बाई पान मारली.
हा तेवढे तेवढे
आता बाई नाही भेटणार, आम्ही निवडून आले, आता बाई नाही
हो,
गप्पच बसा.
भेटणार, बाई नाही आता.
3 वर्ष झाली, 3 वर्ष झाली. मी हो हो
चल,
बरं बाबा, काय करायचं, यांना माफ करायचं की नाही करायचं?
आता काय करते मग? आता
हे आता माफी मागितली म्हणजे काय आहे तेव्हा?
हो सरपंच बाई, हो हो सरपंच बाई,
याला तर करायचंच नाही.
शहरानं आलं त्याला मारायला
हो
माझ्यावर का डोळा आहे?
बरं ठीक आहे.
हो बाई, हो.
हे बघा, याच्या पुढे गद्दारी करायची नाही,
नाही.
हा
सीमाबद्दल व्यवस्थित बोलायचं आणि लेडीजला सगळ्यात पहिले मतदान
एक जीवानं राहत आणि एक जीवानं मतदान करायचं.
प्राधान्य प्राधान्य द्यायचं, प्राधान्य.
करायचं. वाईट साईड बोलायचं नाही,
नाही नाही,
नाही अजिबात नाही.
ठीक आहे?
चांगलं बाई, चांगलं बाई.
चला चला, आता मस्त धमाल करूया.
मी काय होतो, तिला सांग मला शिरपतरावांना महिन्यात 3 वाजता फाडला, त्याला पहिली बायको पाहून दे.
चला चला.
तुझ्या गोड्या तशी की तशी.
हा करू, चला बायको भाऊ, चला पार्टी करायची, चला चला चला.
चला आता, चला चला चला, पार्टी करूया. हा.